आदर्श सार्वजनिक वाचनालय येथे भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त जनजाती गौरव दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भगवान बिरसा मुंडा एक महान आदिवासी नेते आणि लोकनायक होते. इंग्रजांशी संघर्ष करून त्यांनी आदिवासींच्या हक्कांचे संरक्षण केले. आज 15 नोव्हेंबर रोजी जयंती साजरी करीत आहोत, असे प्रतिपादन मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी केले. झारखंडमधील आदिवासी स्वातंत्र्यसैनिक बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी आदिवासी कुटुंबात झाला. आदिवासी समाजासाठी मोठा संघर्ष केला. असे महान भगवान बिरसा मुंडा यांची आज 150वी जयंती आहे. त्यांच्या समर्थनार्थ रांची येथील मध्यवर्ती कारागृह आणि विमानतळाला बिरसा मुंडा म्हणून नाव देण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष जे. जे. पटले गुरुजी, सदस्य परमानंद तिरेले, कमलेश पटले, सेवानिवृत्त शिक्षक RF Pardhi, सदस्य YF Patle, सचिव सुभाष चौरागडे, DR Chauragade, Chandrakumar Chauragade, ग्रामपंचायत सदस्य भिवराज शेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार निशांत बिसेन, आशा चिचाने यांनी केले. यावेळी मोठ्या प्रमाणावर वाचक, गावकरी उपस्थित होते.